भाग 13, Phase 6 सुरू आणि सत्य उघड होतं. ससेवाडीचा शाप, भाग 13, जागृत राजा. दृश्य 1, खोली बंद, श्वास बंद. डॉक्टर निऱ्हाळेच्या दवाखान्यातील ती गूढ खोली बंद झाली. जाड लोखंडी दरवाजाच्या फटीतून काळा धूर आत ओढला जात होता आणि समर्थ त्यात पूर्ण अडकलेला. हवेचा आवाजसुद्धा नाही, फक्त धडधड, त्याच्या स्वतःच्या हृदयाची. ठो ठो ठो. अचानक खोली हलू लागली. भिंतीवर फट पडली आणि त्यात लाल प्रकाश चकाकला. समर्थने पुटपुटलं, Phase 6 आता इथून सुरू होणार का? दृश्य 2, दवाखान्यातलं गूढ सत्य. भिंतीवरून एक सावली पुढे आली. ती डॉक्टर निऱ्हाळेचीच होती, पण मानवी नव्हे. अर्धा चेहरा वितळलेला, अर्धा धुरात मिसळलेला. तो म्हणाला, या खोलीत जे मरलं ते कधीच मरत नाही, कारण Phase 6 हा जन्मच नाही, तो दुसरा जन्म आहे. समर्थ मागे हटण्याचा प्रयत्न करतो, पण पायाखालची जमीन त्याला घट्ट पकडते. माती नव्हे, जिवंत हात. मृत लोकांचे शेकडो हात. ते त्याच्या पायांना पकडतात, ओढतात. समर्थ ओरडतो, तू वेडा आहेस. तू हे काय केलं? डॉक्टर शांतपणे हसला, तुझ्या गावाने हे माझ्याशी केलं. मी फक्त गावाला त्याचं रूप परत दिलं. समर्थ फक्त थरथरत राहिला. दृश्य 3, सत्याचा धक्का. अचानक भिंत भेदून दवाखान्याचा एक भाग प्रकाशात आला. तेथे दिसले जुनी फाईल्स, रक्ताने माखलेले रिपोर्ट आणि एक कोरडी डायरी. त्या डायरीवर लिहिलं होतं, वारस SMS. समर्थ हळूच उचलतो. अतिरिक्त पानात फक्त एकच वाक्य, S Samarth M Mahashakti S successor. त्याच्या हाताचं चिन्ह जोरात चमकलं. भिंतीवर सावल्यांनी एक वाक्य उमटलं, ससेवाडीचा पुढचा राजा तूच आहेस. समर्थ हादरून बसतो, मी राजा? कसा काय? डॉक्टर नीऱ्हाळे पुढे येतात, कारण तू इथे येण्यापूर्वीच निवडला गेलास, तुझ्या जन्माच्या दिवशीच. दृश्य 4, सावल्यांचा उठाव. अचानक शेकडो सावल्या त्याच्यावर झडप घालतात. प्रत्येक सावली मानवी चेहरा धारण करते. जुन्या बायका, गावकरी, मृत रुग्ण, त्या खोलीत अडकलेले पीडित, सर्वजण एकाच आवाजात कुजबुजतात, राजा, राजा, आमचा राजा. त्यांचे हात समर्थच्या छातीला स्पर्श करतात आणि चिन्ह आगीत पेटल्यासारखं लाल होतं. समर्थ घाबरत नाही. उलट त्याच्या आतून एक प्रचंड ऊर्जा उसळी मारते. एक तेजस्वी प्रकाश खोलीभर पसरतो. सावल्या जळतात, पण शांत होतात, जणू त्याला वाकून प्रणाम करतात. दृश्य 5, डॉक्टरांचे खरे रूप. डॉक्टर नीऱ्हाळे आता मानवी दिसत नव्हते. त्यांच्या पाठीमागून काळ्या शिंगांसारखी सावली उभी राहिली होती. चेहरा पूर्ण काळा, डोळे राखेसारखे पांढरे. तो म्हणाला, समर्थ, तुला राजा बनायलाच हवं. माझा प्रयोग अपूर्ण आहे. Phase 6 पूर्ण झाला तर गाव कायमचं माझं होईल, नाहीतर तुझं.
समर्थ कडक नजरेने त्याच्याकडे पाहतो, मी काहीच स्वीकारणार नाही. पण हे गाव, याला मी मरू देणार नाही. डॉक्टर हसला, तर मग सामना सुरू होऊ दे. मग खोलीचा जमिनीचा भाग फाटतो. काळ्या धुरातून एक विशाल आकृतीवर येते, गावाच्या शापाचं मूळ. एक सावली, मेल्लेला विशाल रक्त राजा. त्याचे हात साखळदंडात, डोळे अंधारात लाल आगीसारखे. दृश्य 6, रक्त राजाचा उदय. तो राक्षसी राजा गर्जितो, वारस, मला मुक्त कर. समर्थचा श्वास अडखळतो. डॉक्टर ओरडतो, त्याला मुक्त कर, किंवा तो तुलाच ताब्यात घेईल. पण समर्थ आपल्या जागीच ठाम उभा राहतो. तो हात वर करतो. त्याच्या हातावरील चिन्हातून एक प्रचंड पांढरा प्रकाश फुटतो, इतका तीव्र की भिंती तडकतात. रक्त राजा रागाने ओरडतो. डॉक्टर पळण्याचा प्रयत्न करतो, पण समर्थचा प्रकाश त्याला रोखतो. दवाखान्यातील प्रत्येक सावली थरथरते. गावाचा शाप हलू लागतो आणि खोली थरथरते. भाग 13 समाप्त. आता मोठा संघर्ष सुरूच आहे. समर्थ उभा आहे, एकटाच. त्याच्यासमोर रक्त राजा, पाठीमागे डॉक्टर नीऱ्हाळे आणि संपूर्ण गावाचा शाप त्याच्या निर्णयावर. Phase 6 सुरू झालाय. आता मागे फिरणे नाही. सर्व भाग पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.